हे गाईज, गुड मॉर्निंग. त्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि असा आहे आजच्या दिवसाची सुरुवात. म्हणजे जो व्ह्यू आहे तो व्ह्यू असा आहे. हे इकडं आपला कॅनल आहे. अं, हा रनर बॉय आहे. काल बी पाहिला तुम्ही, हा नेहमीच पाहता करायला, एवढं काय मोठा विषय नाही ना. असा नजारा आहे भाऊ, तिकडं हिरवागार, म्हणजे तिकडं आहे आपला धानाची शेती आहे थोडी. तर दिवसाची सुरुवात करून टाकली आपण. आज इकडे फिरायसाठी आलो होतो. घर पहुंच गया और एक चाचा जी फिर से आ गए. कल के चाचा जी है और ये अपना दीपक चाचा देसीवाले. हा, इकडं आपल्या कालचे हे धानाचे पोते हो भरलेवाले आता शिवून राहिले, म्हणजे हे आता विकून टाकला. बारीक धान हो भाऊ, आहे का कसं बारीक आहे, बहुत सस्ता आहे पण नाही का? का ना बहुत गरमी झाली, काकाला आंघोळ करून आला सकाळीच. सकाळी सकाळी हा बावाजी
बाजी बसले आहेत म्हणा,
बावाजी बसले आहेत म्हणा. हां, नाराजीत आहेत.
नाराजीत आहेत म्हणा. आपल्या आपल्या गावचे खोब्रागडे साहेब.
आपल्या गावचे नाही, आज गावचे खोब्रागडे साहेब.
हो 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 आपल्या गावचे किंवा आज गावचे.
हम्म, तर त्याच्यामुळे थोडासा शोकांकित आहे भाऊ. फायनली गाईज, पियुषनं डेअरीवर दूध नेलं होतं ना, आज किती भरला दूध?
दोन किलो तीनशे.
क्या क्या बोला तूने?
दोन किलो तीनशे.
दोन किलो तीनशे.
हो.
किलो दिलास का लिटरनं दिलास?
किलो.
किलो ना का?
हो.
दोन किलो तीनशे विचारलास का तू?
हो.
का सांगलं?
पाहिलो.
अबे तो याच्या लिटर भरला, दोन लिटर, दोन लिटर तीनशे.
दोन लिटर तीनशे भरला.
<laughs> तर भाऊ हे जे आहे ना, बाबाजी व्हिडिओ पाहिजे तर बाबाजीला दारूच दे म्हणताय, औषध दे म्हणताय. ते बाबाजी बसलाय तिथं, बाबाजीच्या म्हणणं यायला दारू दिलं ते पोते भरता भरता पडले तर कोणाकडे जाईल म्हणते. ती गोष्ट बरोबर आहे. तो का चुकला? तर आपल्या घरचे धान होते भाऊ भराचे, धान गिन भरला तर आता येईल चाय की पाचतो ब्लॅक टी. सोचा लागते पूरे जे बाबाजी के फैन लोग है पूरे के पूरे. देखो इतना कमाए बाबाजी ने, झाला बुढ़ापा झाला पण बहुत लोक आता बाबाजीच्या जवळ जवळ आहे. हे बाबाजी व्हायरल आहे ना, तो देशीच मागत आहे, पोते भरत आहे, त्याला एनर्जी आली पाहिजे म्हणते.
मी कोणालाच नाही देत.
एकलाच भरतो मग.
एकच दिवस हा घर बांधण्या ठेकेदाराच्या माणसाला दिलो शंभर रुपये.
हा.
आता भोळ्या मला आता तू या देऊन दे आजी, देऊन दिलो. भोळ्या कोंड्यात दारू केलं ना डिंगा केला.
अजून पावर येते मला. एक नाईन्टी मारलं का पावर येते.
हाय डिंगा करायला ते नको देऊ यायला, बरोबर आहे.
नाही करत का का?
पोते भरणार देईल सोडून वही बाप तो पोतेच फाडल लोकांचे. हो का? तुझी गोष्ट बरोबर आहे.
आहे तो एक एकटा आणि विनोदला मालूम आहे. जिपकाडे साहेब किती काय देतील, पण मी त्याच्याशी बोलीन. तो नाही का पैजमावाला
अशा प्र अशा प्रकार नाही द्या मला तुम्ही मग.
तर त्या याच्या बरोबर बद्दल सांगा ना काही,
बरं ठीक आहे.
हो ना.
खोब्रागडे बद्दल.
आपले खोब्रागडे साहेब स्वर्गवासी झाले, त्याच्याबद्दल आपले का नाराजी व्यक्ती आहे, अशा कारणास्तव दुःख व्यक्त आहे. झाले आपले दोन.
चलिए भाई साहब, अब हो गए आपण नहा धो के रेडी. आजच्या वातावरण थोडंफार ढग आहेत, कारण सूर्य बहुत वर गेला सूर्य भाऊ आपला, पण तपन निघायची आणखी. सो गाईज फायनली काटा वाटा झाला. आम्ही आला होता आसगावला, म्हणजे इथं मिलात आपल्याला काटा करायसाठी, जो सकाळी आपला माल भरला. तर आता जाऊ घरी. तीन वाजून नऊ मिनिटं आले भाऊ. आणि हे त्या दिवशी आंबे तोडलेले, आता परत आपल्याला पिकू टाकायचे आहेत नाही का बाई? हे मस्त खाऊन राहिली चिमणी कडा आहे.
हा सलाम बाबा. हा.
हा असा सडला आंबा राहते म्हणते पियुष. बे पेटी पेटी बहुत निघली आहे ना तुझी. कधी टाकून पियुष आंबे हे?
उद्या.
नाही बे, आताच टाकून टाकू संध्याकाळी. हे आंबे आता चेकिंग चेकिंग चालू आहे भाऊ, म्हणजे सडले सुडले साईडला, चांगलेवाले साईडला, म्हणजे खराब नाही यायला पाहिजे.
एवढे पिकले भाऊ बघा. ओ पिकली टाक नाही ती फक्त.
पिकले टाकतो कोठे पिकले ते हे हिरवेच टाक ना, पिकले कोठे आहे हे हे लक्ष
हिरवे टाक, चांगलेवाले टाक, सडलेवाले अलग टाक, फुटलेवाले अलग टाक.
न पिकली आहेत नाही ती पण.
तर नसत ना पिकले कोट टाकला येते नाही टाकलास ना
नसेत ना बे.
टाकलो हा का पिकला?
ते पिकला काय टाकतेस ते ती
हा तर एक नंबरच्या फुकट्या आहे बघ. हा
बे सरला का?
बे बे
सरला की.
तर भाई साहेब येते आपल्याला अजून आंबे पिकू टाकायचे आणि ते सडले सुडले आंबे काढून ठेव बापू.
हा घ्या, हा एक पिकला आंबा आहे, चांगलाच आहे.
हा कोण म्हणते
हा चांगलाच आंबा आहे बा. हा काजी एवढा चांगला माल आहे आणि सल्ला द्यायला
चांगला माल आहे का जी? किती रुपये किलो लावला का?
घे ना शंभर रुपये किलो.
हो का, तर शंभर रुपये किलो तुमच्या घरी खाणार आहेत का जी?
हा पा सल्ला आंबा आहे, बेगन तिकडे दाखव.
सल्ला आंबा थांब, एका जागी जमा कर, तरी मी टप आणतो.
कुठे दाखव लाईट
तर भाई साहेब आता आंबे पिकण्यासाठी टाकत आहे पियुष भाऊ. पाहू शकता लाईनशीर म्हणतेस का विषय?
लाईन आहे कसं आणू लागते तर.
लाईनशीर म्हणायला लागते का?
हम्म.
मला का तेवढं माहित नाही ना भाऊ. तुला गरमी नाही लागून राहिली? हा गरमी नाही होत आहे का?
गरमी लागो का काय लागो, खावाचा आहे तर मग चोरू चोरू कसा खाईल मग.
हा करते का का तुम्हाला माहित आहे का भाऊ? हा सगळे खासाठी सगळ्यात पहिला नंबर याच्यात लागते. तर भाई साहेब आता वाजले पाच वाजून वीस मिनिटांना. थोडंसं वातावरणात बदल झाल्यासारखं वाटून राहिला, म्हणजे हवा सुटलेली आहे जरा जरा आणि टेम्परेचर पण होता आज दिवस. आणि आता थोड़ा फ्रेश सो के उठ गए, फ्रेश होके. और ये अपने देख सकते हो गोलू भाई, जिनसे आज रील शूट करवाएंगे. म्हणजे आता रील बनवायला लागेल, कारण आमच्याकडे एकही बंदा नाही का जो आता व्हिडिओ बनवून देणारा. तर पाहू जमते का नाही जम. और दिखाता हूँ मैं जो अपने एक्टर है काफ़ी माने जाने वाले, उनसे मिलाता हूँ. झाली जॉब? हा
हो.
अं, मी काय म्हणतो, पोरगी शिकली प्रगती झाली, माहीत आहे तुला, म्हणून ते घेऊन पराली. तर नवीन व्हिडिओ बनवायची आहे भाऊ. तो गाईज फायनली रील कंप्लीट हो गया, म्हणजे रील बनवून झाली.
हा.
आणि बाबाजीची एक कंटेन आहे, बाबाजी बाबाजीने एक काल सांगला कंटेंट, तो कोणता हो का तू बनव म्हणस, व्हिडिओ बनव म्हणस, एक व्हिडिओ सोसलो बनते बाबाजी.
हा हा
कोण तू बनव म्हणस का तर शाळा सोडलास ना पोरगी घेऊन परालास.
हा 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 हा.
अबे तू कॉलेज सो
ते यायला सांगू नको ना आत्ताच, मग व्हिडिओ बनवून तर हे का पाहिजे. आता एक बाबाजीने एक सो सोसला व्हिडिओ कालेज सोडल्यावर अन तू असा काहीतरी केलास म्हणते. म्हणजे बाबा तो जो व्हिडिओ राहणार आहे तो बाबाजीचा कंटेंट राहणार आहे, स्वतःचा कंटेंट राहणार आहे. म्हणजे स्वतः सांगणार आहेत का आपल्याला कोणता रील बनवायचा आहे म्हणून. ते आम्ही उद्या वगैरे बनवू. अं, तर पाहण्यास विसरू नका.
पाहण्यास विसरू नका.
तर पण आहे का तुमच्या इकडं? आहे ना? आता मग कूलरमध्ये राहा ना बे, नाही का ना? ये जो भाई ये जो भाई साहब दिख रहे हैं आपको, ये सुबह भी वर्कआउट करते हैं, शाम को भी. आणि हा भाऊ पेपर देऊन आला आता, म्हणजे हा पेपर द्यायला जात का खायला जाते तर माहित नाही. तुम्ही पाहू शकता त्याच्या जो पार्टी वेअर शर्ट आहे, ब्लॅक शर्ट पार्टी वेअर, आणि तो जीन्स जुडिओ. आणि तुम्हाला एक गोष्ट त्याची खासियत आहे, तो गाडीवरच राहते. उसके पप्पा ने बोला कहीं भी जाएंगे तो गड्डी पे रहने का भाई, गड्डी अब चला गया क्योंकि पापा बोले गड्डी पे रहने का. ना भाऊ बहुत थकते ना, तर इलेक्ट्रॉल पावडर वगैरे घ्यावं लागते त्याला, बघू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये नाही का ह्याचे जो जो कामाचं त्याचे रुटीन आहे ना, रुटीन रुटीनच म्हणतात ना, अं, ते व्हिडिओ तो व्हिडिओ नाही का अनिकेत तू काय घेणार, तर ते मग सांगते मी हे घेणार. तसं याला म्हणला गुरु तू काय घेणार, इलेक्ट्रॉल पावडर आणि एक बादल बादल भाई क्लास लावलं पण जा नाही ना धावाल. आणि याला भाऊ मार्क भेटले पेपरात पण फिजिकल मारा नाही का बोलशी कोणाला. हे आर टी ओ, अरे रविवार आहे म्हणजे, सॉरी सॉरी जाते खरा रविवार आहे. आणि आर टी ओ आले, आर टी ओ ह्याचे होते आर टी ओ. तो ये जो मेरा भाई है दुबई रिटर्न, दुबई रिटर्न नहीं छुट्टियों के लिए है, दुबई दुबई से आया मेरा दोस्त राकेश नाम है इसका, इसकी शादी करनी है शादी, तो लड़की वड़की होंगी तो देख लो भाई, दुबई में रहता है, बड़ा काम है. तर कधी चाललास?
आता गुरुवारी.
गुरुवारी चालला तर अजून एक वेळ याला भेटीन ना तुम्हाला, त्याच्या दुबईमध्ये का काय विषय आहे तर ते तुम्हाला सांगेन, ठीक है. तो भाई साहब ये जो बंदा है ना, इसके घर में आज बनने वाली है एक की सब्जी, लेकिन इसको जाना है गुलाब जामुन खाने. तो ये क्या बोल रहा, मी नाही येत म्हणते, अंड्याची भाजी आहे म्हणते आमच्या घरी. आता का बोलाल कोण- कोणाला का बोलशील कोणाला, बरोबर आहे का गोष्ट? गोष्ट सत्य आहे. त्या चेहरा तुम्हाला दिसतो नसेल पण मी सांगतो कोण होतो तो, दिसेलच दिसेलच. आणि ज्या नागपूरला तुम्ही जाताना एंटर केल्यानंतर तिथे माहिती आहे का बिस्किटची वास येते, बिस्किटची, तर त्याची कंपनी आहे ते ह्या मालकाची होती कंपनी, ते बिस्किटची वास येते. आपण नागपूरहून जसा एंटर केला तर त्या मालकाची ते कंपनी. आदर्श शेतकरी म्हणताय हा पिंटू भावले, तो म्हणताय मी नाही म्हणतो गुलाबजामुन नाही अंडेवाला, तो अंडे खाया. वा भाऊ ना आंबा आणला म्हणते, तर पाहू आता आंबा गोड आहे का. आणि याच्या बी फेस रिव्हील झाला अंडेवाल्याचा, अंडेवाला नाही अंड्याची भाजी आहे म्हणते.
घे फोड.
कडक आहे.
ये देखो, गावठी इलाज है अपना.
ही नाही फुटत गावठी.
नाही फुट म्हणते साला, हजू झाली. ये देख सकते भैया, नाईन नाईन आहे काय ना दिसते ना. या बुवाय फूट गया. हा, याले म्हणते गावठी, विषयच नाही. यानं फोडलं तर थोडा कसा जमला नाही काम.
मालक पडत.
आणि हा भाऊ काहीच नाही, निव्वळ धावाचा काम करू राहिला.
त्याला दे थोडसा, त्याला दे थोडसा.
बे लागतेस का बे? हे घे एनर्जी ड्रिंक, इलेक्ट्रॉल पावडर.
हा मग नाही घे ना. बोलो जुबा केसरी म्हणा. दाणे दाणे में विमल कदम. हा गो. हे वेगळीच आहे ना बे भाषा. एक सेकंदाचा फरक पडला घेते, एक सेकंद कमी. बे गेले बे, थोडसा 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 बे थोडसा. हा, एक सेकंद शिवाय झाला, एक सेकंद शिवाय झाला.
किती? दहा? म्हणजे दहा सेकंद बोल.
नाही.
मानो को मानो को
काऊन व्हिडिओ बनवून म्हणलास ना आताच?
माना दुसरा
तर तो तुम्ही पाहू शकता भाऊ, हा याने एक पोरगी घरो परवून आणला होस ना तू. हं तू म्हणला ना व्हिडिओ बनव म्हणून.
मानो को नका दुसरा बनवलं
हं तुझी गर्लफ्रेंड कोणत्या वर्गात आहे? बे आहे ना बे.
बनवलं लटण्या.
गाडीची गोष्ट नाही करत.
अब सीधे पहुंच गए भाई हसगांव को, क्योंकि भाई बोल रहा था कि आओ तुमको गुपचुप या पानीपुरी खिलाता, तो कैसा <laughs> जाना पड़ता है. नाही रे, नाही रे ओमकार. ये बारावी पास केव्हाच्याच झाला ना, लॅपटॉप बी घेतला, पण तेवढ्या दिवसातून हा आज म्हणता का तुला काहीतरी चारताव. म्हणजे रोज बोलू बोलू कसा याला मक लागली असेल तर चारता म्हणते काय करते आम्ही काय खाल तर राहायचं नाही.
मगची नाही भाऊ, पैसा नाही स्टार माणूस.
हा
पैसा स्टार.
क्या बोला तू? व्याजान पैसा द्यायला तयार राहते हा भाऊ, व्याजान ती पाय तेव्हा याच्याकडे पैसा येते.
हा, व्याजान पण मिळते.
आणि ह्या तोंडानं जर काही बोलून दिलं वाईट तर कोणाकडे जाशील रे पोरा.
आंब्याचे पैसे फुटतात ना.
<laughs> तो भाई साहब घर पहुंच गया और ये देख सकते हो चार पत्तीचा बेल आहे.
खोटं वाटतंय तर. लक्की बेल.
चार पत्तीचा बेल जो की म्हणजे जे आपल्याला पाहायला तर भेटत नाही, अं, म्हणजे याच्यामध्ये कसा लक राहते म्हणते हो का, लकी राहते म्हणते.
हो.
हे चार पत्त्यात प नाही तीन पत्तीचा बेल राहते आहे का.
ते तोडला कसं बरं चाल.
चार पत्तीचा बेल भेटला भाऊ. बम बम बोले येले. तर घरी पोहोचल्याबरोबर इथे चालू आहे भाऊ स्वयंपाक. म्हणजे आज सगळ्यांच्या जेवण एकत्र आहे, म्हणजे असं तुम्ही जेवण करत जा, भले अलग अलग राहत असाल तर एकत्र जेवा एक दिवस. डॉक्टर साहेबाची ॲनिव्हर्सरी आहे, त्याच्या निमित्त जेवण आहे. पोळ्या बांधता इकडे पनीरची सब्जी.
Yeah.